हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 72 तासापासून अतिवृष्टी झालेली आहे. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत सुधीर आप्पा सराफ. सुधीर आप्पा सराफ, तुम्ही सकाळपासून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन फिरले. काय शेतकऱ्यांची मागणी होती?
मी पहा सकाळी 7ला आज हिंगोली शहरामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये फिरलो. त्यामध्ये आडोळ आहे, खिल्लार आहे, रेपा आहे, त्याच्या बाद असे एक 7-8 गावं फिरलो. परिस्थिती अशी आहे पहा की जे लोक नदीकाठी आहे, वड्याकाठी आहेत, त्या लोकांच्या शेती जवळपास 100% नुकसान झालेलं आहे. आणि परिस्थिती अशी आहे की काही जागी ढोरं वाहून गेलेत, शेतीमधले बऱ्याच ठिकाणी स्प्रिंकलर आहेत, पंपसेट आहेत, हे सुद्धा वाहून गेले. म्हणजे की अशी परिस्थिती झालेली आहे 24 घंट्याच्या पावसामध्ये की जे वड्याकाठच्या आणि जे तुमच्या नदीकाठच्या काठचे जे शेतकरी आहेत ते 100% नुकसानीत आहेत.
आम्ही स्वतः त्या गावामध्ये गेलो होतो, आम्ही पण चौकशी केली. त्या ठिकाणी सत्तेतल्या आमदारांना जाण्याची गरज आहे. तुम्ही विरोधक असून लोकांना मदत करताय, आपण काय भावना आहे?
नाही, लक्षात ठेवा, अडचणीच्या टाईमला जर आपण जायचं नाही, आपण आपला हे प्रदेश, आपला हे देश ज्या बळीराजाच्या नावावर जिवंत आहे, जे शेतकरी आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्याच्या नावावर जिवंत आहे, आणि ते जर अडचणीत असताना आपण जर जायचं नाही तर मग अर्थ काय या गोष्टीला? आज परिस्थिती कशी आहे की बाबा खरी आज गरज आहे शेतकऱ्याला आपली, आणि आपण या परिस्थितीत आपण न जाणं म्हणजे ही चुकीची गोष्ट आहे. आम्ही आमच्यासोबत म्हणजे त्या विभागातले तलाठी असो, त्या विभागातले मंडळ अधिकारी असो, आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा विनंती केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रशासन सुद्धा जागी आहे. प्रशासनाला मी ज्या ज्या वेळेस बोललो तिथं, ज्या ज्या वेळेस फोन करून सांगितलं, ते व्हिडिओ कॉलिंगद्वारे दाखवलं, तर प्रशासनाने म्हणजे कलेक्टर, नवीन जे कलेक्टर साहेब आहेत त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन हे सगळ्या ताबडतोब सगळे आदेश केले त्यांनी की काय काय करायचं आणि काय काय नाही करायचं.
जिल्हाधिकारी तुम्ही काय बोलले, किती दिवसामध्ये त्यांना मोबदला मिळेल?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही महत्त्वाचं काय बोललो, विमा कंपनीच्या मोबदल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना बोललो की ज्या विमा कंपनीचा जे मोबदला भेटायला पाहिजे, काय होते की सॅम्पल सर्वे करतात विमा कंपनीवाले आणि त्या माध्यमातून 5-25% जे काही थोडंफार मोबदला शेतकऱ्यांना भेटते. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की बा हे जे सर्वे आहे या सर्वेमधून पुन्हा डबल रिसर्वे व्हायला पाहिजे. हे सॅम्पल सर्वे वगैरे न होता ज्याचं खरंच 100% केलेलं आहे, 90% केलेलं आहे, त्या त्या प्रमाणात त्यांना भेटायला पाहिजे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी ही गोष्ट मान्य करून ते म्हणले आम्ही तसे आदेशित करू. काही ठिकाणी आडोळा वगैरे पुलं तुटलेले आहेत जिथून जनसंपर्क तुटलेला आहे लोकांचा. आपल्या राहुलीचा पूल तुटलेला आहे, आडोळचा पूल तुटलेला आहे, की जेणेकरून लोकांना आता विद्यार्थीसुद्धा उद्या शिक्षणासाठी सुद्धा जायची परिस्थिती नाही आहे, ते सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. त्याच्या बाद विद्युत पुरवठ्याची प्रॉब्लेम आहे, विद्युत पोल तुटलेला आहे, ते सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी संकेत दिले की त्यांनी मला फोनवर सुद्धा बोलले आम्हाला की बा आम्ही त्वरित या गोष्टीचं काम करू आणि याच्यावर जास्तीत जास्त लवकरात लवकर याच्यावर हे करू.
नाही नाही, काय शेतकऱ्यांची मागणी आहे की सरसकट जे नुकसान झालेले आहे, पंचनामे 100% होत नसतात, मात्र शेतकऱ्यांना तुम्ही ज्या तुमच्या माध्यमातून जे बोलत आहे, ते मदत करत आहे, तुम्ही आता काय आवाहन करता शेतकऱ्यांना, पूरग्रस्त लोकांना?
पूरग्रस्त लोकांना एवढंच आव्हान करेल की अजून 2-3 दिवस पाऊस सांगलेला आहे. लोकांनी सगळ्यात पहिले आपला जीव वाचवावा. शेतीचं जे नुकसान आहे त्याच्याबद्दल मी हर ज्या ज्या गावामध्ये फिरलो त्यांना हेच सांगितलं की पुन्हा कंप्लेंट टाका. कंप्लेंट टाकल्याच्या बाद अधिकाऱ्यांना सुद्धा बोललो की बाबा ही कंप्लेंट आल्याच्या बाद सरसकट कुणाला नाही, ज्याचं 25%, ज्याचं 50%, ज्याचं 75%, ज्याचं 100%, त्या प्रमाणात त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आम्ही एका जागी गेलो, खिल्लारी बाईचे 2 वगार वाहून गेले. तिची परिस्थिती अशी की त्या बाईनं कंप्लेंटसुद्धा टाकली नव्हती. आम्ही तिलाही तिथं समजून सांगितलं की बा तलाट्यापाशी कंप्लेंट टाका. आणि आज परिस्थिती अशी की म्हणजे कोण म्हणा आता जे जे कोणी फिरतात ते कोणी अजून पोहोचलेलं नाही त्या भागामध्ये. अशा दुर्गम भागात अशी परिस्थिती आहे की लोक पोहोचले नाही, पोहोचायला पाहिजे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही विचारताय म्हणजे तुम्हाला कुठेतरी आत्मीयता आहे अशी मला वाटते. अशी सगळ्या सर्व नेत्यांना व्हावी, सर्व नेत्यांनी आपला हे फिरावा आपला एरिया आणि लोकांना जास्तीत जास्त मदत द्यावी अशी मला सर्वांकडून अशी अशी इच्छा वाटते की सर्वांनी असं करावं.